Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. मित्रांनो, आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी म्हणजेच 2025ची महाशिवरात्री अत्यंत विशेष मानली जाते, कारण या महाशिवरात्रीचा योग 60 वर्षांनी आलेला आहे. म्हणून या दिवशी केलेले सर्व उपाय, सेवा फलदायी ठरतात आणि जीवनात अफाट आनंद मिळवून देतात. जर तुम्ही काही खास गोष्टी वापरून विशेष नियम पाळल्यास आणि शिवलिंगावर काही महत्त्वाच्या वस्तू अर्पण केल्या तर आपल्या घरात आनंदाने लक्ष्मी भरभरून येणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगणार आहे की या महाशिवरात्रीला पूजेची शुभ वेळ कोणती आहे, महाशिवरात्रीला गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची, गाईला खायला घालणारी सर्वात शुभ गोष्ट कोणती आहे जी या दिवशी खाऊ घातल्यास विशेष फायदे होतात, महाशिवरात्रीला कोणते काम करू नये. जर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचे नाव पूर्ण भक्तिभावाने कमेंटमध्ये लिहिले आणि ओम नमः शिवाय असे लिहिले तर तुमचे दुर्दैव संपू शकेल, राहू दोष, पितृदोष नष्ट होतील, तुमच्या आयुष्यात आनंद येऊ लागेल. कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला प्रदोषाचा उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 27 फेब्रुवारीपर्यंत हा उपवास केला जाईल. शास्त्रवचनानुसार या दिवशी 4 प्रहर पूजा करण्याचा नियम म्हणजेच पूजेसाठी सर्वात शुभ वेळ. प्रत्येक प्रकारात पूजा करणे याचे भिन्न फायदे प्रदान करते. प्रथम प्रहर संध्याकाळी 6:30 ते रात्री 9:34 असेल. दुसरा प्रहर 9:34 तसेच ते 39 मिनिटांपर्यंत असेल. तिसरा प्रहर सकाळी 12:39 तसेच चौथा प्रहर सकाळी 3:45 असेल. असा यावर्षी महाशिवरात्रीला विशेष योग बनत आहे, ज्यामुळे हा सण आणखी विशेष मानला जातो. आणि यावर्षी एक त्रिग्रही योग आहे, म्हणजेच सूर्य, चंद्र आणि शनी एकत्र येत आहेत. भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतात. त्यासाठी आपल्याला एक धोतरा घेऊन यायचा आहे आणि तो आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे संपत्ती आणि समृद्धी वाढते. यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी ही एक वस्तू गायींना खायला द्या. पिठापासून बनवलेली चपाती किंवा गूळ घालून केलेला हलवा खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते, म्हणून हा उत्तम मार्ग आहे.
यामुळे पितृदोष संपतो. एक गोष्ट घराच्या मुख्य दरवाजावर लावायची आहे. या दिवशी शिवलिंगावरील अर्पण केलेला रुद्राक्ष किंवा भस्म घेऊन या आणि तो आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर लावल्याने नकारात्मक शक्तींचे प्रवेश घरात होत नाहीत आणि घरात आनंद आणि समृद्धी कायम टिकून राहते. तसेच ही एक गोष्ट अर्पण करा आणि पैसे याचा लाभ मिळवा. जर आपण या दिवशी शिवमंदिरात पिंडीजवळ शुद्ध तूप घातलेला दिवा लावला आणि त्यात जर तुम्ही केसर टाकले तर घरात पैसा येत राहतो. कोणत्याही प्रकारचे घरात आर्थिक संकट येत नाही. महाशिवरात्रीला चुकूनही करू नका ही कामे. एक शंखाने शिवलिंगाला अभिषेक करू नका. शिवपुराणानुसार शंखासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले होते, म्हणून शंखाने पिंडीवर अभिषेक करणे निषिद्ध मानले जाते. तसेच दिवसा झोपू नका. या दिवशी उपवास करणाऱ्या भक्तांनी दिवसा झोपू नये, कारण या व्रताची शुद्धता, पवित्रता ती अशा प्रकारे पिंडीभोवती प्रदक्षिणा सुद्धा घालू नका. शिवलिंगाभोवती पूर्ण प्रदक्षिणा घालू नये, असे फिरण्यास मनाई आहे. नेहमी अर्धी प्रदक्षिणा करा आणि तामसिक अन्न खाऊ नका. म्हणजेच या दिवशी लसूण, कांदा किंवा नॉनव्हेजचे सेवन करण्यास सक्त मनाई आहे. त्याऐवजी फळ किंवा सात्विक अन्न घ्या. शिवलिंगाला योग्य प्रकारे अभिषेक कसा करावा? त्यांना दूध, दही, तूप, मध आणि गंगाजलाने अभिषेक करणे सर्वोत्तम मानले जाते. परंतु यातील काहीच वस्तू नसतील तर गंगाजल किंवा शुद्ध जल अभिषेक करू शकता. बेलपत्र अर्पण करा. महाशिवरात्रीला भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु ते देण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. बेलपत्र कधीही तुटलेले असू नये. बेलपत्रमधील तिन्ही पाने पूर्णपणे जोडलेली पाहिजेत, कारण शिवलिंगावर एक बेलपत्र अर्पण करायच्या ऐवजी 3 पानांनीच महादेवाची पूजा पूर्ण होते. जर आपल्याला 3 पेक्षा जास्त पानांसह बेलपत्र आढळले तर ते दुर्मिळ आणि अत्यंत शुभ मानले जाते. बेलपत्राचा गुळगुळीत भाग पिंडीला लावला पाहिजे. हे करताना महामृत्युंजय मंत्र बोला. महाशिवरात्रीला तुम्ही रुद्राक्ष परिधान केल्याने सर्व पापांची समाप्ती होते, तसेच तुम्हाला शिवकृपा मिळते. शिवपुराणात सांगितल्यानुसार शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. याचा उल्लेख आहे की शिवलिंगाभोवती प्रदक्षिणा घालताना पूर्ण केली तर त्याचा आपल्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. म्हणूनच शिवाची कृपा मिळवण्यासाठी अर्धी प्रदक्षिणा सर्वोत्कृष्ट मानली जाते. यालाच चंद्र प्रदक्षिणा म्हणतात आणि यामुळे व्यक्तीचे सर्व त्रास दूर होऊ शकतात. तुळस, कुंकू या स्त्रीतत्वाशी संबंधित गोष्टी आहेत, म्हणून त्यांना शिवलिंगावर अर्पण केले जात नाही, कारण ते बघून विष्णू यांना अर्पण केले जाते. फूल तुम्ही धोत्रेचे फूल घेऊ शकता. अखंड अक्षता, तांदूळ याचा वापर पूजा दरम्यान करायचा. तुटलेल्या तांदळाचा म्हणजेच अक्षताचा वापर करू नये. तुटलेले तांदूळ अनैतिक मानले जाते आणि संपत्ती मिळवायची. एक नंदीची मूर्ती घ्यायची. आपल्याला धन संपत्ती मिळवण्यासाठी त्या दिवशी एक नंदीची मूर्ती घरात ठेवण्यासाठी शिवांचे सर्वोच्च भक्त आणि वाहन नंदी यांची मूर्ती अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी ती मूर्ती खरेदी करायची आणि पैशाच्या ठिकाणी ठेवल्यास किंवा देवघरात ठेवल्यास आर्थिक स्थिती चांगली होते. या दिवशी घरात बेलपत्र ठेवल्यामुळे वास्तुदोष संपतो आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजेच त्या रात्री हा विशेष उपाय केल्याने अफाट संपत्ती. शिवपुराणानुसार कुबेर देवतांनी मागील जन्माच्या वेळी महाशिवरात्रीला रात्री शिवलिंगाजवळ एक दिवा लावला होता. त्यामुळे त्याच्या पुढच्या जन्मात देवतांचे खजिनदार बनले. त्याचप्रमाणे जर तुम्ही महाशिवरात्रीच्या रात्री पिंडीजवळ दिवा लावला तर तुम्हाला पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. घरात एक लहान शिवलिंग आणि नियमितपणे त्याची उपासना केली तर आपण दारिद्र्याने त्रासले असेल तर महाशिवरात्रीला आपल्या घरातील देव्हाऱ्यात शिवलिंग स्थापित करायचे आणि दररोज त्याची पूजा करायची. त्यामुळे माता लक्ष्मीला आनंद होतो आणि घरामध्ये संपत्ती वैभव येते. ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. या मंत्रामुळे नोकरी, व्यवसाय आणि सर्व प्रकारच्या समस्यांचे निराकरण होऊ शकते. जर आपण आपल्या वैवाहिक जीवनातील समस्यांमुळे त्रासले असाल तर महाशिवरात्रीला महिलांनी या गोष्टी द्यायच्या आहेत. म्हणजेच महिलांनी सिंदूर, बांगड्या, टिकली, कुंकू आणि इतर शृंगार सामग्री देणगी म्हणून द्यायची आहे. त्यामुळे पती पत्नी यांच्यातील संबंधात गोडपणा येतो आणि नात्यात शांतता येत असते. गरिबांना अन्नदान करायचे, कपडे आणि देणगी द्यायची. शास्त्रवचनानुसार या दिवशी गरिबांना अन्न पुरवणे आणि पैसे दान केल्याने जुन्या पापाचा नाश होतो आणि एखाद्या व्यक्तीला नूतनीकरण योग्य पुण्य मिळते, हे सर्वोत्कृष्ट मानले जाते. आणि जर आपण या दिवशी विशेष उपासनेच्या पद्धतीचे पालन केले तर याचे फळ लवकर प्राप्त होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली खीर आणि तूप अर्पण केल्यामुळे विशेष फायदे मिळतात. असे केल्याने आपल्याला महालक्ष्मीची कृपा मिळते आणि आपल्याला आयुष्यभर आनंद मिळतो.
किंवा काही उपाययोजना करून आपल्याला कामामध्ये यश मिळते, आर्थिक स्थिती मजबूत होते आणि सर्व प्रकारचे अडथळे दूर केले जातात. आता पुढे जाण्यापूर्वी आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवसाचा पुरेपूर फायदा घेण्यास सक्षम असतो. गोमातेला खायला घालण्याचा विशेष मार्ग. महाशिवरात्रीच्या दिवशी गायीची सेवा करणे खूप फायदेशीर मानले जाते. या दिवशी सकाळी 10च्या दरम्यान आपण गायीला चांगली आणि ताजी चपाती खाऊ घालू शकता. चपातीमध्ये थोडासा गूळ आणि त्या चपातीला तूप लावले तर त्यासह एखादे तुळशीचे पान त्या चपातीमध्ये ठेवू शकता. यानंतर गायीला आदराने ते खायला द्यायचे आहे. हा उपाय करून गायीचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनातील सर्व त्रास हळूहळू संपतात. त्यामुळे आर्थिक प्रगती होते. महाशिवरात्रीला कोणत्या पदार्थाचे सेवन करणे अत्यंत शुभ मानले जाते? शिवभक्तांसाठी एक विशेष फळ मानले जाते. असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीने महाशिवरात्रीच्या दिवशी भांग खाण्यापिण्याची रक्कम दिली आहे त्याला भगवान शिवाची विशेष कृपा मिळते. मात्र हे लक्षात घ्या की हे भांग एका लहान गव्हाच्या दाण्या इतका छोटा या प्रमाणातच खाल्ले पाहिजे, परंतु ते जास्त प्रमाणात घेऊ नका, कारण त्याचा प्रभाव खूप तीव्र आहे. त्यामुळे ते थोड्याच प्रमाणात घ्यायचे आहे. जास्त प्रमाणात आपल्याला घेऊन त्याचे वाईट परिणाम आपल्यावर दिसणार, त्यामुळे ते थोड्याशाच प्रमाणात घ्यायचे आहेत. दूर केले जातात. महाशिवरात्रीला काय देणगी दिली पाहिजे? महाशिवरात्रीला काही खास गोष्टी या दिवशी, जसे की गरजू व्यक्तींना शुद्ध पाणी देण्यासाठी पाण्याची देणगी ही एक अतिशय सद्गुण काम आहे. पाण्याचे दान केल्याने पितृदोष संपतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. महाशिवरात्रीच्या दिवशी कच्चे दूध शिवलिंगावर अर्पण करावे. गायीचे कच्चे दूध देण्यामुळे घरात आनंद आणि समृद्धी मिळते. जर हे दूध एखाद्या गरजूंना दान केले तर ते चंद्राला बळकट करते आणि मानसिक शांतता देते. गायीच्या दुधापासून बनवलेल्या शुद्ध देसी तूप दिल्यास गरिबी संपते आणि शहाणपण आणि ज्ञान मिळते किंवा आर्थिक समस्या दूर करतात. त्याचा परिणाम कमी होतो, कारण शनिदेवाचा सुद्धा दाह कमी होतो. शनिदेव स्वतः भगवान शिवाचा एक शिष्य आहे. या दिवशी गरिबांना 5 कपडे दान केल्यास तुमच्यावर भगवान शिव खूप आनंदी होतात आणि संपत्तीचा आशीर्वाद देतात. महाशिवरात्रीला गरजूंना कपडे दिल्यास आर्थिक स्थितीत सुधार येते, कुटुंबात शांतता येते. शिवलिंगावरील एक वस्तू घरी आणले तर ती अत्यंत शुभ मानली जाते. ती वस्तू आहे बेलपत्र. ते तिजोरीमध्ये आपली पैसे ठेवण्याची जागा आहे.
तेथे किंवा कपाटात लाल कपड्यात घालून ठेवली पाहिजे. हा उपाय अत्यंत चमत्कारिक मानला जातो. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने असे केले तर त्याची संपत्ती वेगाने वाढते. जर आपण $10ची कमाई करत असाल तर लवकरच 5,000 किंवा $10,000चे उत्पन्न वाढू शकते. हा एक प्राचीन आणि सिद्ध उपाय आहे जो पैशाशी संबंधित समस्या दूर करतो. या महाशिवरात्रीला काही राशींना विशेष फायदा होणार आहे. हा दिवस या राशीच्या लोकांसाठी खूपच शुभ मानला जातो. जीवनात सकारात्मक बदल घडण्यासाठी मेष राशी या लोकांना महाशिवरात्रीच्या दिवशी करिअरमधील प्रगती आणि पैशाची शक्यता वाढते. ज्या गोष्टींचे आपण बऱ्याच दिवसांपासून विचार करत होतो त्या इच्छा देखील पूर्ण होऊ शकतात. व्यापाऱ्यांना सुद्धा याचा खूप फायदा होतो आणि नवीन योजना यशस्वी होतात. विशेष आशीर्वाद उपस्थित केले जातात. या दिवशी बनवलेले दुर्मिळ योग आपल्याला प्रगतीसाठी नवीन संधी प्रदान करतात. पगाराची वाढ होते. नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याची शक्यता असू शकते. वैवाहिक जीवन देखील सुधारित राहू शकते. मिथुन राशी या लोकांसाठी महाशिवरात्रीला विशेषतः फायदा मिळतो. ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांना मोठ्या प्रमाणात संधी मिळू शकते. या राशीच्या लोकांना मोठे फायदे मिळण्याची शक्यता आहे. आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटल्यास सर्व भाविक भक्तांनी या व्हिडिओला लाईक करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने हर हर महादेव लिहायला विसरू नका. त्यामुळे भगवान शिवांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. सर्व भक्तांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.